अंकल, आंटी पडली तिथं.
कुठं? कशा?
आ, माझा पाय दुखायलाय, पाय पिचकला वाटतं.
काय काय काय? हा,
पडले घसरून.
कशानं?
काय जळण आणा असते की इकडं.
पागल हात काय?
हा, नको नको, थांबा, पाय पिचकलाय, पाय वडा माझा.
हा, पागल.
असंच पडले घसरून.
आणि इकडे काय आलं चिखलात? हा,
जळण गायला
मग मला सांगायचं ना चिखलामध्ये, चिखलामध्ये काय आहेस का?
घरात ठेवून तर नाव. आ,
चल चल चल, दवाखान्यात जाऊ.
मग वडा पाय जरा.
हाय,
तुम्हाला तर काय काम करू वाटत नाही.
दुखायला लागलं का नाही? हा, काय उठ, चल दवाखान्यात जाऊ. कुठं दुखायला लागले? हा,
हे असंच पाय पिचकला आणि घसरून असंच पडले की.
तुला इकडं कोण चिखलामध्ये ये म्हणायला लागलं होतं? होय होय, भरलं काय सगळं?
जळून आणा आज दे की गप बसा.
काय का बसा,
जावा तिकडं, कशाला आला?
कशाला आलोय? वाचवाय आलोय आणि कशाला आलोय?
आता का पल्ल्यावर
थोडी घसरलीस काय की, त्याच्यामुळे एवढं बोलायला लागले तुला का नाही?
घसर थोडी जावा.
उठा, थांब, मी हात धरतो. होतोय का? हा,
माया करायची सोडून काय आले तर.
मग एवढं लागली बोलायला, मग ला पडली का नाही? उठा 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 उठा. आ आ भरला का सगळं?
आयो,
हा, चांगलं आहे वा. तुला आधी काम कोण सांगत आहे का? हा, होय,
पाणी तापव म्हणतो की मागत असते मिठी सकाळ सकाळी
हो हो, मी म्हणतो या
गरम पाणी कर म्हणून.
लय आहेच वा. आधी हे तर चिखला म्हणजे तुला घसरत आहे म्हणून दिसत नाही, चिखल आहे मानाचा खाली ते. होय,
मग काय करू, तिकडे ठेवलंय की जळण.
काय काय कर मग मला सांगायचं. जा आंघोळ कर.
पाय दुखायलाय
बर, दवाखान्यात जाऊ आपण. थांब,
माझे, समजा कपडे भरले.
भरले का? गाडी कुठं तुम्हाला लय येत आहे ना? परत आलतीस काय की? लागलंय का? हा, कुठं पायाला काय हाता लागले? हा,
असंच पडले घसरून तर.
आता आता इकडं सरपंच यांना यायचा नको. ए, लय काय हो आधी पोरगी काय बी.
नाही जाईन घरात.
ही तर बघ बरं का कसं पाय करायचं, कसं कसं करायचं पाय असं परत आली असते ना, लगेच गाडी कशी झाला असेल, पडली असते. तो कळतंय का दमाने ती चालायचं?
अंकल
हे चिखल हा इकडे काय लायचं? मला सांगायचं ना, मला सांगितलं का सरपंच फोडायचे म्हणून? हा.
आहे की बारकं लाकूड ते घरी आलते.
गॅस आहे ना तुला? गॅस आणून दिलाय ना?
पाण्याखाली घालाय.
पाणी खाली घालाय, मग मला सांगायचं, माझी मी केलं असतं.
अंकल हो का असं आली आणि असंच पाय घसरला.
तसं कसं लावाय?
हम्म.
कुठं इथं दुखायली कुठं? हा.
हा, असंच पाय मी पिचकलाय.
हा, लय खावा.
अ,
काय बंद आहे का घर? पण मला सांगायचं, मी होतो की इथंच. ही बघ समजा ड्रेस भरला हे. हा, भरला का नाही ड्रेस सगळं? हा.
ते तसं वल्ल बी करताव.
काय बोललं का आता? ही सगळे कपडे भरले, पायाला लागलं. हा.
दुसला वाटतं पाय बघा काय निळं झालंय.
मला दवाखान्यात जाऊ आपण. हा, बरं का? आता इथं सगळं पाणी यायचं नाही. माझी मला सांगायचं, सतरा वेळेस सांगितलं ना, माझी फोडून देतो. होय, आंघोळीला पाणी तापलेत का नाही तुला? मला नाही, तुला ते भरले कपडे म्हणून माझे लगेच रागाव नको बघ माझ्याकडे. होय, हा.
नाही दाखवायचंय.
तापवायचंय?
दाखवा जावा तुम्ही.
हो, माझी मी तापवतो. झालं का आता? नेऊ तिकडे उचलू मध्ये, उचलून नेऊ का आता घरामध्ये?
ना नाही उचलत.
हं. नेऊ का एकदा उचलून? हा, तिला आपल्या. होय, हो, दुखायचं असलं तर खरं नेतो बघ, खोटं नाही म्हणायचं. दुखायचं असलं जास्त तर खरं नेतो. हा, नाही का?
न- जाते मी.
थांब, आपण दोघं जाऊ. कुठलं घ्यायचं दाखव, सांग मला.
घेते बारकं.
कोणतं?
ते ते हा.
हे? मग मला सांगायचं पोरी. हं, चला चला, घेऊ उचलून. खरं खरं सांग, हस नको. खरं आदर नाही उचलून मी तिकडे.
नका.
हा, दुखायचं असलं तर समाज येतो बघ आदर. चला.
नका.
हा.
जा मी मी येते जमान जमान.
काय मी मी येते. ये मग खाली.
जा. हो.
आता इकडे येऊ नको, या चिखलामध्ये चिखलामध्ये पडत आहे घसरून.
नाही येत.
हा.
नाही.
ए, तुला काय जास्त राहणार लाकूड? होय होय, असा लागला का?
गडबडीनं पळत आलतो.
गडबडीने आलता होय?
हम्म.
बर बर. आता इकडे चिखलाकडे येऊ नको. चल चला, चल लवकर. का नाही उचलून?
ना.
हा हा, चला. आज कुठं करायचं हे रे वा.
पाणी तापलं जावा लय कळत वाटायलंय.
ताप लागले ना मग. ये उतरू देतो तुला पाणी आयत
या उतरा.
उतरतो ये. इथं मग मी जाळ घातला होता, म्हणते नाही हे बघा इथं.
मग तापले का?
हा आणि म्हणते नाही टाकलं. मी स्वतःला पहिल्यांदा आंघोळ करण्यासाठी बोलते तशी का नाही? आ तापलंय की का खोट्या बोलते? तुला आंघोळ करण्यासाठी दररोज दररोज तू तू आधी आंघोळ करण्यासाठी तशी बोलतेस का नाही? बसा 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 खाली बसा.
नाही बनवत तापलेलं. अगं.
इथं बस, आता बस. हा होतोय तो माझी पाणी. तू शांत बस आता बरं का?
हो.
नाही तू काय असं पाय तर दवाखान्यात जाऊ माझा मिस्त्री.
हा.
बस झालं थोडा ही धावा
हं?
पागल होणे लय साहेब आधी काम काय बी. तुला कोण आता तुला रोज आणून देत नाही मी सरपंच तिकडलं? हा आणून देतो का नाही?
कधी?
काय कधी काय बोलते कधी म्हणून मला सांगायचं नाही का आणा म्हणून तिकडे चिखलातलं माझी मी करतो. बशील आता.